हा अर्थसंकल्प हा अशा एका परिस्थितीत मांडला गेलेला आहे की जी परिस्थिती देशाच्या आर्थिक व्यवस्थेच्या दृष्टीने पाहिलं तर नॉर्मल आहे. म्हणजे इथं असं काही कोविड सारखं संकट नाही किंवा फार मोठी काहीतरी मंदी आलेली नाहीये, असं काही मोठं आर्थिक संकट आलेलं नाहीये. हे सांगण्याचं कारण असं की अशा वेळेला सरकारला काही निर्णय घ्यायला, काही महत्वाचे निर्णय की जे अगदी मूलभूत तरी नसले तरी निदान बऱ्यापैकी अर्थव्यवस्थेवर दूरगामी परिणाम करणारे चांगले जनवादी निर्णय किंवा लोकाभिमुख निर्णय घेणे शक्य होतो. तो अवधी सरकारला असतो. तो अवधी खरं म्हणजे ती संधी म्हणजे या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने सरकारला निश्चितपणे होती. परंतु आपल्याला असं दिसतं की सरकारने ही संधी पूर्णपणाने गमावलेली आहे आणि मोदी सरकारने आपली जी काही एक वर्गीय दिशा ज्याला म्हणतो, त्यांचा जो एक सगळ्या विकासाकडे, राजकारणाकडे, सगळ्याच आर्थिक राजकीय व्यवस्थेकडे बघण्याचा जो अत्यंत टोकाचा मक्तेदार कॉर्पोरेट केंद्री अशा प्रकारचा म्हणजे क्रॉनिक कॅपिटलिस्ट ज्याला म्हणतो अशा प्रकारचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन हा मोठ्या प्रमाणामध्ये या अर्थसंकल्पामध्ये व्यक्त झालेला आहे. आता कोणी म्हणेल की बाबा विरोधी पक्ष असं ते नेहमीच अशा प्रकारची काहीतरी प्रतिक्रिया देतात, परंतु मी एवढ्या ढोबळ आणि एवढ्या काय म्हणूया केवळ रूढ मार्गाने जायचं म्हणून मी बोलत नाही. मी काही निश्चितपणे आकडेवारीच्या आधारे आपल्याला आपल्यासमोर ही गोष्ट मांडणार आहे. आपण लक्षात घ्या की या सरकारने गेली काही वर्ष 2047 साली आपल्याला विकसित भारत हे एक स्वप्न आहे आपलं आणि ते आपल्याला पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळी काही अर्थव्यवस्थेची जी काही पुनर्रचना किंवा व्हॉटेव्हर त्यांच्या दृष्टीने ते जे काय करतायत असं त्यांचं म्हणणं आहे, त्या सगळ्याची दिशा 2047 ही आहे. आता त्याच्या मागचा राजकीय डाव काय आहे बोलण्यामागचा सोडून द्या मुद्दा, त्यांचा जो शब्द आहे त्या शब्दाला धरून आपण जाऊया पुढे. विकसित भारत या उद्देशाला तर कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, पण विकसित याचा अर्थ काय याच्याबद्दल निश्चित मतभेद होऊ शकतात, परंतु भारत हा विकसित असला पाहिजे, झाला पाहिजे याबद्दल सगळ्यांचंच एकमत आहे. एकमतानुसार आपली सुद्धा ती मागणी आहे. परंतु विकसित भारत याचा अर्थ काय, म्हणजे काय झालं असता भारताला विकसित म्हणायचं, हा खरा मुद्दा आहे. आणि तिथंच आपल्याला हा मतभेदाचा किंवा दोन रस्ते जे दिसतात ते नेमके याच मुद्द्यावरती आपल्याला दिसतात. आता विकसित भारतामध्ये कोणीही स्वाभाविकपणे असं म्हणेल की रोजगार हा सगळ्यांना रोजगार एक सन्मानपूर्वक जगण्यासाठी एक विश्वासार्ह असा रोजगार उपलब्ध असला पाहिजे. मी रोजगार म्हणजे नोकरी म्हणत नाही, कारण अर्थशास्त्रामध्ये रोजगार याचा अर्थ नोकरी किंवा सेवा असा होत नाही. माझ्या स्वतःच्या मालकीचं शेत आहे, मी त्याच्यात काम करतो आणि मला पुरेसं उत्पन्न त्याच्यातून काम केल्यानंतर मिळतं, हा सुद्धा रोजगारच आहे. तेव्हा रोजगार किंवा व्यापारी आहे छोटासा, मी असं मी व्यवस्थापक आहे, हे सगळे किंवा कामगार आहे, श्रमिक आहे, हे सगळे रोजगार आहे. तेव्हा रोजगार हा शब्द मी इथं या अतिशय व्यापक अर्थाने वापरतो हे लक्षात घ्या. तेव्हा सगळ्यांना सन्मानपूर्वक जगता येईल अशा प्रकारचा एक सन्मानपूर्ण असा रोजगार, शिक्षण की ज्या शिक्षणामुळे मनुष्य हा मनुष्य बनतो एक, आणि एका अर्थाने विकास वगैरे या दृष्टिकोनाने जरी पाहायचं म्हटलं तरी शिक्षणामुळेच एक मानवी ज्याला आपण म्हणतो संसाधन, हा शब्द आपल्याला एवढा आवडत नाही, माणसाला संसाधन कसं म्हणणार, परंतु एक थोड्या वेगळ्या अर्थाने जर आपण म्हणलं की माणसाच्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमतांचा विकास, हा आणि त्याला एक खऱ्या अर्थाने माणूस, नागरिक आणि उत्पादक व्यक्ती या तीन अंगांनी त्याचा जर विकास करायचा असेल तर शिक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणजे शिक्षणासाठीची जी तरतूद आहे ती शिक्षणासाठीची तरतूद ही सुद्धा महत्वाची आहे. त्याचप्रमाणे आरोग्य, या तीन किमान गोष्टी आहेत आणि पर्यावरण. तर या कारण पर्यावरणाची परिस्थिती आज आपल्याला माहिती आहे की हवामान बदल हा आज लहान मुलांच्या तोंडात सुद्धा आलेला शब्द आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आणि आजच, येत्या काळ सोडून द्या, आजच आपले शेतकरी विशेषतः यांचं उत्पन्न किंवा जीवन, यांचा उदरनिर्वाह हा निसर्गावरती म्हणजे पावसावरती, जमिनीतल्या कसावरती अवलंबून आहे. तर त्यांच्या उत्पन्न क्षमतेवरती, इतकंच काय त्यांच्या जगण्यावरती सुद्धा भीषण परिणाम या पर्यावरणात बदलाचे होत आहेत, म्हणजे हवामान बदलाचे होत आहेत. तर हे चार जी अंग आहेत, या चार अंगांनी जर आपण विचार केला तर विकसित भारताचं स्वप्न याचा अर्थ या चार अंगांनी सर्व भारतीय जनतेचा विकास होणं, सर्व भारतीय जनतेला काहीतरी एक योग्य अशा दर्जाची एक जगण्याची संधी मिळणं, जो योग्य परिस्थिती त्यासाठी तयार करणं, याला आपण विकसित भारत असं म्हणू शकतो. आणि अर्थातच जे सामाजिक राजकीय मुद्दे आहेत की ज्याला आपण सांस्कृतिक मुद्दे म्हणू, की कुठे पिसाट हिंसक अशा शक्तीचा भय लोकांना वाटत नाही, विशेषतः अल्पसंख्याकांना वाटत नाही, सुरक्षित सामाजिक जीवन आहे, सांस्कृतिक विकासाची व्यक्त होण्याची संधी आहे, त्याचप्रमाणे व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे इत्यादी, संघटन स्वातंत्र्य आहे, हे सगळे सामाजिक राजकीय मुद्दे आहेत. या सगळ्यासहित जो भारत असेल त्याला आपण विकसित भारत असं निश्चितपणे म्हणूया. आता बाकी आता आपल्याला या सांस्कृतिक किंवा राजकीय मुद्द्यांचा आता विचार करायचा नाहीये, कारण आजचा विषय आपला अर्थसंकल्पाच्या दृष्टीने आहे. तर त्या दृष्टीने या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला काय दिसतं हे आपण जरा थोडंसं पाहूया. आपल्याला असं दिसेल की या अर्थसंकल्पामध्ये शिक्षण आणि आरोग्य, त्याचप्रमाणे शेती, इतकंच काय परंतु अनुसूचित जाती जमाती, महिलांचा विकास, या प्रत्येक अंगाने जर आपण पाहिलं तर ज्या तरतुदी आहेत, म्हणजे ज्या रकमांच्या तरतुदी केलेल्या आहेत, त्या तरतुदींची रक्कम एकतर मागच्या वर्षीपेक्षा सरळ सरळ आकड्यामध्येच कमी झालेली आहे, किंवा आकडे जरी थोडेसे किंचित एक 5, 7, 10% वाढलेले दिसले तर तुम्ही साधारणपणे दरवर्षी 6 ते 7% एवढं Inflation, अगदी सरकार मान्य एवढं Inflation म्हणजे भाववाढ महागाई होते. एखाद्या गोष्टीसाठी 100 रुपयाची तरतूद केलेली असली तर या वर्षी 110 रुपयाची तरतूद केली तर ती तेवढीच तरतूद केली असं म्हणावं लागेल. 100 रुपयाची तरतूद केली तर ती तरतूद कमी झाली असं म्हणावं लागेल. 105 रुपयाची तरतूद केली तरी सुद्धा ती कमी झालेली तरतूद आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल.
तेव्हा म्हणजे या अर्थाने जर आपण पाहिलं तर आता जी मी सगळ्या गोष्टी सांगितल्या, शिक्षण, आरोग्य, शेती, ग्रामीण विकास, अनुसूचित जाती, त्याचप्रमाणे महिला विकास, या प्रत्येक बाबतीमध्ये सरकारने केलेल्या तरतुदी एकतर थेटपणाने कमी, ऍब्सोल्युटली कमी केलेल्या आहेत किंवा त्याला इतपतच किरकोळ स्वरूपाची वाढ केलेली आहे की Inflation चा विचार केला तर त्या तरतुदी कमीच झाल्या असं आपल्याला. म्हणजे आता याचे आकडे मी एक दोन तीन फक्त मसलेवाईज फक्त सांगतो की जे सगळ्यांना आधी सहजरित्या कळू शकतात आणि लक्षात राहू शकतात तेवढे सांगतो. बाकी प्रत्येकाच्या बाबतीत आपण सांगू शकू, पण हा आकडेवारीचा खेळ होईल, एवढे आकडे कोणाच्या लक्षात राहू शकत नाही. म्हणून मी फक्त एक उदाहरणादाखल एक दोन आकडे सांगतो. आता एक साधं उदाहरण घ्या तुम्ही, आरोग्य. आता मी जे बोलतोय आरोग्यावरचा खर्च म्हणजे सार्वजनिक आरोग्यावरचा खर्च. सार्वजनिक आरोग्य याचा अर्थ जी आरोग्य सेवा प्रत्येक माणसाला हक्क म्हणून उपलब्ध होते, सरकारच्या मार्फत किंवा निमसरकारी व्यवस्थेमधून उपलब्ध होते, त्याला आपण सार्वजनिक आरोग्य व्यवस्था असं म्हणतो. म्हणजे याच्यामध्ये मी हॉस्पिटलमध्ये जाऊन माझ्या खिशातले पैसे देऊन त्या हॉस्पिटलची जी काही किंमत असेल ती देऊन जर एखादी सेवा घेत असेल तर त्याला सार्वजनिक आरोग्य सेवेमध्ये त्याचा समावेश होऊ शकत नाही. सरकारी इस्पितळात गेलो, सरकारी दवाखान्यात गेलो, तिथे निम्म्या म्हणा, काही पाऊण म्हणा किंवा पूर्ण मोफत म्हणा, जी काय असेल ती जी मी सेवा घेतली त्यातला जो काही अनुदानाचा भाग असेल किंवा काय म्हणूया आपण एक सवलतीचा म्हणून जो दर असतो तो खर्च जो होतो सरकारला करावा लागतो, तो खर्च म्हणजे सार्वजनिक आरोग्यावरचा खर्च. मग ते अँब्युलन्स असतील, डॉक्टर्स असतील, इस्पितळाची सेवा असेल, काय जे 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 काय असेल त्याच्यात येईल ते सगळे येईल, औषधं असतील, तपासण्या असतील वगैरे. आता हा जो खर्च आहे सार्वजनिक आरोग्यावरचा खर्च, हा अर्थातच केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांनी करणं अपेक्षित आहे मिळून. तर भारतामध्ये आज हा खर्च एकूण भारताच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या 1.4% एवढा होतो. त्यातला साधारणपणे जवळजवळ 25% खर्च फक्त केंद्र सरकार करतं आणि राज्य सरकार जे आहे त्यातला 3/4 खर्च करतं. असं का तर कारण आरोग्य हा विषय राज्य सरकारांच्या अखत्यारीत आहे. आता राज्य सरकारांची कर वसूल करण्याची क्षमता कमी आहे, त्यांचे अधिकारच कमी आहेत, केंद्र सरकारकडे जास्ती आहेत. आज केंद्र सरकार राष्ट्रीय उत्पन्नाच्या 0.29 एवढाच खर्च टक्के एवढा खर्च आरोग्यावरती करतोय. आज संधी होती सरकारला की सरकारने खरं म्हणजे हा खर्च राष्ट्रीय उत्पन्नाच्या 3% न्यायला पाहिजे, त्यात राज्य सरकारही आहे. पण पहिलं पाऊल कोणी टाकलं पाहिजे? केंद्र सरकारने टाकलं पाहिजे. म्हणजे केंद्र सरकारने मागच्या वर्षी जी तरतूद होती त्याच्यामध्ये किमान 2.5 पट जर वाढ केली असती तर कुठेतरी केंद्र सरकार राष्ट्रीय उत्पन्नाच्या 1%, 1% नाही खरं म्हणजे त्याच्यापेक्षाही कमी, 0.75% खर्च करते असं आपण म्हणलं असतं. आणि मग राज्य सरकारना सांगता आलं असतं की तुम्ही आता तुमचा पण खर्च वाढवा आणि आपण ही एकूण टक्केवारी 3% नेऊ.
परंतु केंद्र सरकारने तसं केलेलं नाही, कारण त्यांना देशामध्ये खाजगी इस्पितळं आणि त्यांच्या मार्फत चालणारी लुटालूट याला सरळ सरळ पाठिंबा द्यायचा आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या खर्चामध्ये म्हणजे रुपयामध्ये थोडीशी वाढ केली आहे. परंतु मी मगाशी म्हणलं तसं चलनवाढीचा दर जर विचारात घेतला तर ती प्रत्यक्षामध्ये घटच झालेली आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे हे झालं आरोग्याचं आकडेवारी सांगत नाही मी, शिक्षणाबद्दल सुद्धा एक्झॅक्टली हेच झालेलं आहे की राज्यांवरती आणि केंद्रावरती दोघांची मिळून जबाबदारी आहे, परंतु केंद्र सरकारकडे एवढी प्रचंड क्षमता असून सुद्धा केंद्र सरकारने त्याच्यामध्ये काही वाढ ज्याला म्हणतो म्हणजे चलनवाढ वजा करता कोणतीही वाढ त्याच्यात केली. आता तिसरा मुद्दा मनरेगा. आपल्याला माहिती आहे महात्मा गांधी नवनिर्माण रोजगार हमी योजना जी आहे तर ती Mahatma Gandhi National Employment Guarantee Scheme, त्याचं नाव त्यांनी बदललं कारण त्यांना महात्मा गांधींचा द्वेष आहे. 1948 सालापासून आपल्याला माहिती आहे त्यांनी काय केलं ते. त्याच्यामुळे या महात्मा गांधींच्या नावाबद्दल नव्हे अशा प्रकारच्या कुठल्याही धर्मनिरपेक्ष किंवा समावेशक अशा विचाराबद्दलच त्यांना द्वेष असल्यामुळे त्यांनी त्या योजनेचं नावच बदललं. त्याचे दुसरे कारण होतं की ती योजना युपीए सरकारच्या काळामध्ये डाव्या पक्षांच्या आग्रहामुळे किंबहुना दबावामुळे ती आणावी लागली होती आणि आणली होती युपीए सरकारने, पण काही असलं तरी त्याला युपीए सरकारचं नाव लागलेलं होतं. त्याच्यामुळे ही योजना बंद तर करता येत नाही कारण त्याच्यावरती खूप काही आर्थिक गोष्टी पण अवलंबून आहेत, म्हणून त्याचं नाव बदललं. ते बदलू द्या, ते झालं काय व्हायचं ते, परंतु त्याची जी तरतूद आहे त्यासाठीची तरतूद सुद्धा त्यांनी आता रुपयांमध्येच कमी केली. म्हणजे शिक्षण, रोजगार आणि आरोग्य या तिन्ही बाबतीमध्ये त्यांनी तरतुदी कमी केलेल्या आहेत. तीच गोष्ट आपल्याला शेती विकास आणि मगाशी जे मी सांगितलं ग्रामीण विकास या बाबतीत सुद्धा किंवा शेड्यूल म्हणजे अनुसूचित जमाती यांच्याबद्दलच्या तरतुदीमध्ये सुद्धा आपल्याला ही गोष्ट दिसते. आता हे एका बाजूला आपल्याला सगळं चित्र दिसत असताना आता रोजगाराबद्दल मी बोललो. देशामध्ये फक्त ग्रामीण बेरोजगारीचा प्रश्न नाहीये, फक्त शहरी बेरोजगारीचा प्रश्न तर त्याहून भयानक आहे. कारण शहरी बेरोजगारीच्या बद्दल असं झालेलं आहे की शहरामध्ये शिक्षित युवक, म्हणजे ग्रामीण भागात पण आहे, पण शहरामध्ये शिक्षित युवकांचं प्रमाण जास्त आहे, कारण ग्रामीण भागातले शिक्षित युवक मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये स्थलांतर करतात कारण त्यांना तिथं रोजगार मिळत नाहीये. शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएट झालेले आहेत, कोणी SSC 12वी झालेले आहेत, परंतु त्यांना रोजगार नाही. मग अशी खरं म्हणजे गरज गेली अनेक वर्ष या देशामध्ये आहे की यांच्यासाठी, शहरी बेरोजगारांसाठी, तरुणांसाठी तरी निदान त्यातल्या रोजगार हमीची एक वेगळी योजना केली जावी की जी त्यांच्या शिक्षणाचा उपयोग करून त्यांना काही रोजगाराची संधी देईल. त्याच्यासाठी सरकार तर काही करण्याचं नाव घेत नाही. आणि आपल्याला असं दिसेल की आज शहरी भागामध्ये जवळजवळ 15% एवढं बेरोजगारीचं प्रमाण हे 15 ते 35 या वयोगटामध्ये आहे. आणि जर तुम्ही त्यातलं पदवीधरांचं प्रमाण काढलं तर ते जवळजवळ काही 29 वयापर्यंत तर 63% इतकं सुद्धा भीषण प्रमाणात मोठं आहे. सरकारने त्याच्यासाठी काही केलं नाही. उलट ग्रामीण भागातल्या रोजगाराची योजना होती त्याची पण तरतूद कमी केली, या मनरेगाचं नाव बदलून जी आणली होती त्याची. तेव्हा अशा प्रकारे आपल्याला दिसतं की सरकारने सर्वसामान्य ज्याला आपण सोशल कॅपिटल म्हणतो, सोशल सेक्टर म्हणतो, आणि रोजगार हा काय खरं म्हणजे सोशल सेक्टर नाहीये, पण निदान त्याच्यामध्ये काही सोशल भाग आहे, त्या सगळ्यांना कात्री लावले किंवा ते जैसे ते स्थितीत ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये हा अर्थसंकल्प सरळ सरळ रिग्रेसिव्ह आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी भांडवली खर्चामध्ये प्रचंड वाढ करायची असे सतत बोलत असतात, प्रत्यक्षात त्याच्यातही थोडी घटत झालेली आहे. पण भांडवली खर्च जो एवढा प्रचंड होतोय तो कुठं होतोय, कसा होतोय आणि कशावरती होतोय, तर तिथे सुद्धा तुम्हाला दिसेल की प्रचंड मोठे हायवेज, 7-7 8-8 पदरी हायवेज, म्हणजे एका बाजूला 4 एका बाजूला 4 अशा प्रकारच्या वाहतूक लेन्स जिथं आहेत. रस्त्यांचा विकास होऊ नये असं कोणीच म्हणणार नाही, परंतु ग्रामीण भागातले रस्ते किंवा एकंदर वाहतुकीची अन्य व्यवस्था, माल वाहतुकीसाठी रेल्वेचा विकास, तर रेल्वेचा विकासासाठी यांची अग्रक्रम काय यांचा, तर यांचा अग्रक्रम आहे फास्ट रेल्वे ट्रॅक्स, म्हणजे काय मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन किंवा मुंबई ते पुणे काहीतरी काय 120 किलोमीटर, 100, 150, 200 किलोमीटर वेगाने गाडी जाईल. हे एक काही प्रकारचे ज्याला आयकॉन्स म्हणतो ना, काही अशी दिखाव्याची केंद्र ही त्यांना निर्माण करायची आहेत की ज्याला तुम्ही विकास करू शकत नाही. ब्रिटिश गेल्यानंतर भारतामध्ये एकतर काँग्रेस सरकारने सुद्धा रेल्वेचा विकास पुरेशा प्रमाणात केला नाही, आणि आताच्या काळात आपल्याला दिसेल की मोदी सरकार तर त्याचं नाव घेत नाही. त्यांच्या दृष्टीने रेल्वेचा विकास म्हणजे फक्त एसी गाड्या सुरू करणं एवढाच त्यांच्या दृष्टीने रेल्वेचा विकास आहे. रेल्वे स्टेशनची काय अवस्था आहे, रेल्वे ट्रॅकची काय अवस्था आहे, त्यातल्या सुरक्षिततेची काय अवस्था आहे, आणि मुख्य म्हणजे त्याचा विस्तार किती वाढायला पाहिजे याच्याकडे त्यांचं जवळपास लक्ष नाही आणि त्याच्यासाठी अशी कुठली भरीव तरतूद याच्यामध्ये नाही. तेव्हा भांडवली खर्च जो आहे हा भांडवली खर्च हा अशा पद्धतीचा खर्च आहे की ज्याच्यामध्ये आता बंदरांचा विकास, छोट्या बंदरांचा विकास होणे अतिशय महत्वाचं आहे, परंतु यांना मुख्य जो आहे त्यांचा विषय तो काही करून आयात आणि निर्यात याच्यावरतीच, म्हणजे बडं भांडवल, कॉर्पोरेट भांडवल याच्यावरतीच त्यांना मुख्य भर द्यायचा आहे. त्यांचे नफे, त्यांच्यासाठी होणारी प्रचंड गुंतवणूक याच्यावरतीच त्यांना भर द्यायचा आहे. त्याच्यामुळे छोटी बंदरं असतील, रेल्वेच्या ट्रॅक्स म्हणजे रेल्वेचं जे एकंदर जाळं आहे ते मोठ्या मोठ्या प्रमाणात आतमध्ये नेणं याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. साधं उदाहरण आपण घेऊया की पुण्यापासून <clears throat> नाशिकला जायला आज रेल्वे उपलब्ध आहे, जायचं तर कल्याणवरून काहीतरी विचित्र अशा रस्त्याने जावं लागतं, परंतु पुणे नाशिक एवढा प्रचंड वाहतूक आहे, आर्थिकदृष्ट्या महत्वाचा कॉरिडॉर आहे, पण तिथे परवा त्याच्यासाठी अंतिम मंजुरी मिळाली याच्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, तो भांडवली खर्च त्यांना करायचा नाही आणि <clears throat> जो काही खर्च करायचा आहे तो अशा बड्या ज्याला आपण बॅज वेअरिंग ज्याचं करता येईल की आम्ही बघा आम्ही काहीतरी केलं, हे असे विकासाचे खोटे हस्तिदंती मनोरे विकास करायची, निर्माण करायची ही त्यांची भूमिका याच्यातून आपल्याला स्पष्ट दिसते आणि याच्यामुळे विकसित भारत निर्माण होणार नाही.
भारतातल्या उत्पादनाचा दर्जा वाढवायचा असेल तर भारतामध्ये ट्रेंड मॅनपॉवर ज्याला म्हणतो ही आवश्यक आहे, अधिक शिक्षित मॅनपॉवर आवश्यक आहे. पण त्या सगळ्यालाच यांच्यामध्ये त्यांना अजिबात रस नाहीये. नाही म्हणायला ते एक गोष्ट जी केलेली आहे ती गोष्ट एक योग्य पाऊल म्हणता येईल, ती म्हणजे सट्टे बाजारामध्ये, म्हणजे शेअर बाजारामध्ये जो सट्टा बाजार चालतो त्या सट्टा बाजारामध्ये देशाची प्रचंड गुंतवणूक लॉक होते. तर आपण अनेक वर्ष मागणी करतो की तो जो त्याच्यामध्ये टॅक्स आहे, सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स म्हणतो, म्हणजे तुम्ही शेअर खरेदी विक्री करता त्याच्याबद्दल त्याच्यावरती तुम्हाला एक टॅक्स द्यावा लागतो. अत्यल्प प्रमाणात आहे तो टॅक्स, अत्यल्प प्रमाणात आहे, परंतु त्याच्यामध्ये वाढ करावा असं आपण अनेक वर्ष म्हणतोय. त्याच्यामध्ये त्यांनी 1 टक्क्याचा विसांश भाग म्हणजे 0.05% एवढी वाढ त्यांनी फक्त त्याच्यामध्ये केलेली आहे. मी तरी सुद्धा ही चांगली गोष्ट का म्हणतो, कमीत कमी ही वाढ करायला हवी याची ॲक्नॉलेजमेंट तरी याच्यातनं मिळालेली आहे. ही त्यातल्या त्यात म्हणजे चोराची लंगोटी सुद्धा म्हणता येणार नाही, एक टिचपर चिंदी आपल्याला चोराच्या हातून मिळाली असं आपण म्हणूया, एवढी त्यातल्या त्यात बरी गोष्ट म्हणावी लागेल. बाकी या अंदाजपत्रकामध्ये काही जलमार्ग विकासाच्या काही प्रॉमिसेस आहेत, काही नवीन संस्था काढायच्या, AI development किंवा न्यू रिसर्च या तरुणांसाठी जे डिजिटल क्षेत्रामध्ये काही नवीन विकास करण्याच्या, काही योजना करण्याच्या, संस्था काढण्याच्या त्यांनी योजना जाहीर केल्या. मुद्दा असा आहे की त्या तशा संस्था काढण्याला कोणाचा विरोध नाही, ते योग्य आहे, स्वागत आहे त्याचं. पण अनुभव असा आहे की अशा ज्या जाहीर होतात त्या प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी होतेच असं नाही, किंवा इतक्या धीम्या गतीने होते की प्रॅक्टिकली त्याच्यातला अर्थही हरवून गेलेला असतो.